Quick quick quick. आपल्या इकडं अशा बाटल्या भरून ठेवल्या तरी काय फरक पडत नाही. हा, त्या बाटलीच्या बाजूला येऊन बसतील. <laughs> नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. मस्त अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवात आणि त्याचसोबत माझा स्वयंपाकसुद्धा आवरलेला आहे आणि अहो नेहमीप्रमाणे जेवण वगैरे सगळं आटपून आपल्या ड्युटीवर सुद्धा गेलेले आहेत आणि मी सुद्धा निघाली आहे वाईला, थोडंसं लवकर जायचं आहे, तर त्यासाठी माझी आता तयारी करायला घेते आणि पटकन निघते वाईसाठी. आधी निघते आणि मग तुमच्याशी मी म्हणजे प्रवासातच गप्पा मारेन. तर चला मी आता पटकन पहिला आवरून घेते.
दहा रुपयाला दोन टक्के, दोन टक्के कडे
ते दुसरं लय भारी तो जो सगळ्या देवस्थानची त्याच्याकडे कोल्हापूर, मांढरदेव, पुसेगाव, सगळ्या सगळ्या देवस्थानचा असा नाही माणूस लेंगाशी आहे.
होय.
म्हणजे किती वीस लाखाची कॅश असती म्हणला बाहेर एक्काव्याण्णव.
हा हा. होय. बापरे.
तर मंडळी वाईला जे काम होतं किरकोळ तर ते करून आता आलो आहोत. मम्मीला पण नेली होती आणि मस्त जॉलीतली मिसळपाव खाल्ली, चहा घेतला आणि आता आलो खानापूरला. आता जाऊन घराचं काम चाललंय ते बघूयात आणि मग निघूयात. Quick quick quick. आपल्या इकडं अशा बाटल्या भरून ठेवल्या तरी काय फरक पडत नाही. हा, त्या बाटलीच्या बाजूला येऊन बसतील. <laughs> यस, हे राहिलं ना पुढचं
इथे नाही स्लॅब.
आहे की तेच की काय हे केलं आता ते डायरेक्ट हे करतील ना. चलो
लाईट नेमकी गेली बाबा.
होय. अरे
ते चिकटपट्टी मोठं बंडल आहे का? रेग्युलर आपलं तीस फूट असतो ना, ते साठ फुटाचा एक बंडल आहे.
हा मध्येच येतोय काय?
काय? हा.
ते आत नाही करू शकत का?
नाही ना, कारण स्पॅन मोठा आहे नाही का?
अच्छा.
तो अजून दोन्हीकडनं थोडा थोडा झाकला जाणार. इकडनं ह्या फळी एवढा म्हणजे ह्या भिंतीच्या लाईनीत आणि तिकडून तीन फूट इकडं त्या भिंतीच्या मध्ये फक्त हा सहा फूटच ओपन राहणार आहे.
होय. हां.
तिथून तिथून ठेवायची गरज नाही ना म्हणजे.
तेच ना. म्हणजे आता इथे पण येणार ना हे?
अरे नाही, इथं वरती डायरेक्ट स्लॅबच्या लेवललाच.
हां तेच की.
हां,
नुसतं हे पडलं तरी कसं दिसतं ते. भरपूर जागा होती की वर पण.
एकच झालं ना दणकेबाज चांगला.
हा आणि तो पुढचा राहिला ना हे करायचं.
हां, हे आणि पुढचा पण सकाळी घेतला असेल तो पण.
तर मंडळी फायनली आलो आहोत घरी आणि म्हणजे प्रथमेशचं किरकोळ काम होतं तर ते करायचं होतं म्हणून मग गेलो होतो. मम्मीला पण नेलं होतं आणि काम आवरलं आणि मस्त प्रथमेशचं घरसुद्धा बघितलं तर स्लॅबचं काम चालू आहे, तुम्ही बघितलंच आहे. प्लेटा लावायचं काम चालू आहे आणि बऱ्यापैकी लावून झालेलं, फक्त मागचा पोर्च आणि पुढचा पोर्च जो आहे तर तिथलं राहिलं लावायचं. स्नो चला आतमध्ये, स्नो चल, धड आत पण नाही धड बाहेर पण नाही. लाव मी दरवाजाला. आला बंटी दादा. तर आता आलो आहोत घरी आणि आता मिसळपाव खाल्लेलं त्याच्यामुळे काही जेवायची गरज नाही आहे. तर आता थोडासा आराम आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. तर मंडळी मस्त असा आराम झालेला आहे आणि आता म्हटलं जरा चहा घ्यावा. चहा घेऊन झालेला आहे <laughs> आणि आता जरा झाडांना पाणी घालते आणि झाडांना पाणी घालत घालत झाडूही मारून घेते. अर्थातच संध्याकाळ झालेली आहे, तर आता संध्याकाळच्या कामांची सुरुवात. आणि सकाळ संध्याकाळ चालूच असतं. दुपारचा थोडासा वेळ मिळतो, तेही आता घरी आहे म्हणून. जर कधी पडलं तर पडलं, नाहीतर कुठे वाईला गेलं, कुठे काय कोणाचा कार्यक्रम आहे गेलं, काय झालं, हे चालूच राहतं. तर चला आता झाडांना पाणी घालते आणि झाडांना पाणी घालत घालत मस्त असं झाडू मारून घेते, साफसफाई करते. मग पाणी येईल, पाणी भरायचं आणि पुन्हा स्वयंपाकाला लागायचं. तर चला सुरुवात करते कामाला. चला मंडळी, मस्त असं जेवण झालेलं आहे आणि आता वेळ झाली आहे आरामाची.
अजून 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 ते नाही, दुसरा
इकडे आमचा वरुण दादा बसलेला आहे, इकडे आमच्या आशुताई बसलेल्या आहेत. आशुताईंनी छान असं चेहऱ्याला काहीतरी लावलेलं आहे, त्याच्यामुळे त्या ग्लो करतायत. टोनर, ओके, टोनर मारला.
इधर से दिखा, इधर से.
बाई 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 बाई, बघा किती ग्लो करताय, शाईन मारताय. हो हो हो, जलवा. आणि स्नो कुठे गेला? स्नो स्नो पळालेला आहे.
दाखवते.
आलं नाही, राणा आला.
दाख काय काढते ती बघायला.
राणा गेला. स्नो कुठे गेला ग? काय माहिती.
मेरे को क्या मालूम कौन किधर गया.
तर चला, वेळ झाली आहे आता आरामाची. मस्त असं आज वाईला जाऊन आले, खानापूरला गेले आणि प्रथमेशच्या घराचं कामही चालू केलेलं आहे, तेही तुम्हाला पाहायला मिळालेलं आहे. तर आता
हम्म.
सगळं आवरलेलं आहे आणि आता वाजले आहे सव्वा बारा आणि मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.